शुभ सकाळ. झालं का तुमचं सगळ्यांचं चहा पाणी? मी मयुरी आणि आपल्या आताच्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आणि मी सगळ्या ब्लॉगमध्ये सांगत असते माझं नाव मयुरी आहे म्हणून, तरी पण आपल्या चॅनल येऊन घाण घाण कमेंट करत असतात. माझ्या आयुष्याचं वाटोळं झालं आहे, माझ्या लेकरांच्या आयुष्याचा मी करून देणार नाही. आता पण पिल्लूचा बड्डे येतो आहे Pranaviचा, जिचा हा चॅनल आहे तिचाच Pranaviचा आपला बड्डे येतो आहे. Pranavi इकडे या, इकडे
तुम्ही काय?
टोपी ठेव ना खुर्चीवर, खुर्चीवर ठेव टोपी. सकाळ सकाळ आंघोळ केला नाही बघा, किती लवकर आंघोळ केला नाही. सकाळी सहा साडेपाचला, साडेपाच पावणे सहाला आंघोळ केलेली आहे तिने. सकाळी पाणी ठेवलं, संभवची सातची शाळा आहे ना, पाणी आंघोळ ठेवा ठेवलं तर हे उठले आणि ती Mamma मला पण आंघोळ करायची. बघितलं का आंघोळ विंघोळ घालून कशी तयारी. बघा इकडं, बघा इकडं, बघ, हाय कर, Good morning, Good morning म्हण, गुड मॉर्निंग सगळ्यांना.
Hi. Good night. Good night.
कशा आहात तुम्ही?
शुभ
शुभ सकाळ.
काय?
तर माझ्या आयुष्याचं वाटोळं झालं म्हणून मी माझ्या लेकराच्या आयुष्य आयुष्याचं वाटोळं करणार नाही. किती काय झालं तरी मी तिची आई आहे, तिच्या हक्काचा, तिच्या ह्याच्यासाठी मी लढतच राहणार. आता तिचा बड्डे पण येतो आहे सतरा तारखेला. सतरा तारखेला आपल्या हिचा बड्डे आहे Pranaviचा. मला आता मी करणारच आहे बड्डे चांगला. तुम्हाला तर मग त्या दिवशी पण सा दाखवले कपडे आणलेले वगैरे, ह्याच्यापेक्षा मोठा करेन मी बड्डे. माझी परिस्थिती अजून एवढी चांगली नाही आहे, माझी परिस्थिती खूप नाजूक आहे बरं का. मी एवढी श्रीमंत पण नाही आहे. बाळा हात नको लावू. पण मी माझ्या माझं माझं सुख बाजूला ठेवून, गप ना, माझं सगळं सुख बाजूला ठेवून मी माझ्या मुलांसाठी सगळं सुख दुःख बाजूला ठेवून मी माझ्या मुलांसाठी करत आले सगळं, आणि त्यांच्यासाठीच करत राहणार, दोन्ही मुलांसाठी. आता गेल्या मुलाला, माझ्या मोठ्या मुलाला पण गेल्या महिन्यात त्याचा पण बड्डे केला चांगला, पण एवढंच की कोणाला जेवण वगैरे घातलं नाही. त्याचा बड्डे पुण्याला खूप चांगले झाले. त्याने आता साडेसहा हजारची सायकल घेतला, तरी दोन तीन हजार रुपये इकडे तिकडे बड्डेला गेलेच. आणि हिचं कसं आता हिचं पहिला बड्डे पण नाही व्यवस्थित झालं म्हणून चला म्हटलं करूया. आणि माझ्या मुलीचे खूप हाल हाल झाले आहेत बरं का, म्हणून मला तिचं खूप वाईट वाटतं आहे की आपली मुलगी आपल्या घरी थांबणार नाही, ती चार दिवसाची पाहुणे दुसऱ्याच्या घरी जाणार आहे बरं का. तर मला एवढा त्रास होतो ना, काय सांगू. तिच्या बापाला काय वाटत नाही मुलीचं, पण मला खूप त्रास होतो बरं का.
आता किती दिवस राहिलेत माझे तरी. हाय तर आपला आनंद जगून घ्यावा. एकदा एकदा एकांत असलं की खूप त्रास होतो, एकांत खूप नको वाटतं असं. म्हणजे एकटी कुठं असं बसले ना तरी माझ्या डोक्यात सतत विचार असतात बरं का माझ्या सगळ्या. मला मी तुम्हाला सांगते म्हणजे असं आहे की आज तुम्ही सगळे माझे भाऊ, माझ्या सगळ्या बहिणी आहेत, माझी सगळी फॅमिली, ऑल फॅमिली तुम्ही आहात <clears throat> म्हणून मी तुम्हाला सांगत असते. दुःख तर प्रत्येकाच्या मनात असतात बरं का. दुःख आणि प्रत्येकाला दुःख दिलेलंच आहे देवाने, कोणाला नाही असं नाही. दुःख दुःखातूनच सुख सुख अनुभव होतात येतं. आणि माझ्या आईवडिलांची काही परिस्थिती पण एवढी चांगली नव्हती, त्यामुळे माझं शिक्षण पण काही जास्त झालेलं नाही आहे. शिक्षण पण माझं खूप कमी झालं आहे. पण मला वाटतं की माझ्या मुलाने खूप शिकावं. दुनिया हसायला भरपूर आहे, पुसायला कोण नाही आहे. <clears throat> खूप लोकांनी मागे खेचायचा प्रयत्न केला आहे मला, खूप म्हणजे खूप लोकांनी मला माझं म लोकांनी एवढा त्रास दिला आहे ना मला. घरच्यांनी तर दिलंच आहे, पण बाहेरच्यांनी पण दिलं आहे. लोकांनी, सगळ्या लोकांनी मागे खेचायचा प्रयत्न केला आहे मला, हिला पुढं जाऊ द्यायचं नाही असं चाललं आहे. पण मी कोणाच्या कष्टा व्हायचं खात नाही, हरामचं खात नाही, मी माझ्या कष्टाचं खाते. मला लोकांचं नकोच आहे कुणाचं लुबाडलेलं. <coughs> आज मला एवढा त्रास होत असतो ना दररोज, तरी मी त्याच्यातून पूर्ण हे होते. तुम्हाला किती वेळा पण सांगितलं आहे हे बघा, सारखी उष्णता फेकते मला. हे बघा, बघितलं, मला बोलायला पण होत नाही बघा. इकडं हे का इकडं आतमध्ये हे का दिसतं तुला तुम्हाला सगळे आतमध्ये वगैरे उष्णता फेकत चालली. इकडून बरे झाली, जिभेचे बरे झाले, ते काय कळना, सगळ्या शरीरामध्ये उष्णता झाली, सगळी उष्णता बाहेर फेकायला लागली. आणि कुणाकोणाचं टेन्शन घ्यायचं सांगा बरं, कुणाकोणाचं तिथे सकाळी उठल्यापासून सगळे रात्री झोपेपर्यंत मागं व्याप व्याप चालू आहेत <coughs> मुलांचं. बाळा ठेवता टोपी तिकडं. अजून चहा नाही. सकाळी उठले तर पोरग्याला चपाती भाजी दिली करून, तो नाश्ता करून गेला. हिनं अजून काही थोडीशी अर्धी भाकर चपाती खाल्ला नाही. आता बघते बाकी सगळं आवरायचं आहे. आणि परत आता तिचा सोमवारी बड्डे आहे, तर सोमवारी सगळं हे करायचं आहे. म्हणजे आता एवढी पन्नास एक लोकं आहेत जेवायला, त्यांचं सगळं आवरायचं. म्हणजे आवरायचं म्हणजे सगळं आणायचं आहे सामान मला जाऊन. सगळ्या ठिकाणी एकटीला पळावं लागतं आहे.
पण मी ना एवढं दुःख आहेत माझ्या मनात, तरी पण मी हसत पुढं चालले माहिती आहे का. खूप दुःख आहेत, खूप. एकदा एकदा एवढा त्रास होतो ना मला, खूप त्रास होतो. पण काही लोकांनी पण भरपूर त्रास दिले नाही, मजा बघायला लागलेत माझी, मुद्दामून त्रास दिले मित्रांनो. तुम्ही बघू शकता माझे व्हिडिओ कसे आहेत काय आहेत बरं का. माझे व्हिडिओ काहीच वाईट नाही आहेत, तरी पण आपण कोणाचे पाच पन्नास खात नाही, कोणा आता कोणाला बोलत नाही काय नाही, तरी बिनकामाचे लोकं असं करायला लागले. मला काय म्हणायचं आहे, तुम्हाला कोणाला नाही नाही करायचं तर पण माझ्या माघारी माझंही करत जाऊ नका कोणी, बरं का. चार लोकांचा तरी मला सपोर्ट असला तरी भरपूर झालं. आणि माझी सगळी यूट्यूब फॅमिली मला सपोर्ट, चांगले फुल सपोर्ट करते, त्याबद्दल काही शंकाच नाही. पण एखाद्याचा वाईट एवढं चिंतू नका बरं का, जेणेकरून तुमचं पण कधी चांगलं होत नसतं. माझ्या प्रत्येक अश्रूची किंमत. हां काय झालं? एक मिनिट. वाईटावरती उठलेत माझ्या. मी जे करते ना ते पण त्यांना बघवत नाही बरं का. आपण कुणाला एका शब्दाने पण दुखवत नाही आणि काही नाही बघा. मी कुणालाच एका शब्दाने पण दुखवत नसते बरं का. बिनकामात स्वतःच्या अंगावरती सगळेजण वडून घेतात, कुणाचं काय आणि कुणाचं काय असलं की स्वतःचं हे करत बसतात. मला एवढंच सांगायचं आहे की मला आधीच भरपूर टेन्शन आहेत बरं का. तुम्हाला करायचं आणि जो म्हणजे साथ देणारे असतात ना ते कधीच माघारी घेत नसतात बरं की नाही, अजिबात माघारी घेत नसतात. आणि मला चांगल्या चांगल्या सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी नव्वद नव्वद लोक वर्षाच्या लोकांनी मला ओळखले नाही, त्यांचा आशीर्वाद माझ्या मागा मागं आहे पाठीशी आहे, त्यामुळे मला काहीच वाटत नाही बघा बरं का. सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी लोकांचं हे आहे मला. एक व्यक्ती तर माझ्या माझे माझ्या पाठीशी बापापेक्षा बापासारखी उभी आहे बरं का. एक व्यक्ती बापासारखी उभी आहे, बाप ना बापाची जाणीव नाही करून देत. आणि बाप हा काय असतो हे प्रत्येक लेडीजला प्रत्येक माहिती आहे. ज्याला नाही ना बाप त्याला कळते त्या बापाची किंमत. मी प्रत्येक गोष्टीत माझ्या बापाला आठवते. मला मला प्रत्येक म्हणजे प्रत्येक काय झालं तरी मला बाप कधी पण बापाचा विषय आला तर माझ्या डोळ्याला नुसते पाण्याने भरून येतात. कारण की जे बोललेले शब्द माझ्या अजून लक्षात आहेत. माझ्या वडिलांनी माझ्या लग्नाच्या दिवशी माझं लग्न ठरवताना बोललेले, मी माझ्या मुलीसाठी गहाण राहीन म्हणले, हा एक बापाचा शब्द असू शकतो, दुसरं कोणाचाच नाही.
एवढं मोठ्या ह्याच्याने कोण बोलू शकतो मी माझ्या मुलीसाठी घाण राहीन, काही करेन पण लग्न धूमधडाक्यातच करेन, माहिती आहे का. त्याच्यामध्येच तेवढी जिद्द असते, बोलण्याची ताकद असते. सगळ्या साईडने खचून गेली आहे मी, माहिती आहे का, तरी पण उभी राहते, राहणार उभी. का तर माझी दोन लेकरं आहेत, त्यांच्यासाठी मी परत परत उभी राहणार आहे. मला किती जणांनी मागं खेचायचा प्रयत्न केला तर मी पुढेच उभी राहणार, कारण की संघर्ष आतापर्यंत संघर्ष करत आले, त्यामुळे मी संघर्ष करतच राहणार. तर चला सगळ्यांनी बाय बाय, भेटू आपण नंतरच्या एक व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आपला कंटिन्यू करा, व्हिडिओ सोडू नका, पुढे कंटिन्यू व्हिडिओ करत जा. आणि तुम्ही सगळ्यांनी प्लीज सपोर्ट द्या, साथ द्या. जसं आतापर्यंत सपोर्ट करत आला, साथ देत आला, तशीच साथ द्या मला, बरं का. तुमच्या सपोर्टची आणि तुमच्या साथची खूप गरज आहे मला.